प्रसिद्ध अभिनेत्री priya berde यांचे आई वडील हे कलाकार होते हे आपण जाणतोच. जर तुम्हाला याबद्दल माहिती नसेल आणि माहिती करून घ्यायची असेल तर priya berde यांचे आई वडील हे दोघेही कलाकार होते. एवढंच नाही तर priya berde यांच्या आईनं laxmikant berde यांच्यासोबत एकत्र कामही केलं आहे. याबद्दलची अधिक माहिती जाणून घ्यायची असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये असलेल्या व्हिडिओ लिंकवर क्लिक करा. आज आम्ही तुम्हाला priya berde यांच्या मामींबद्दल सांगणार आहोत. priya berde यांच्या मामी देखील लोकप्रिय कलाकार होत्या. महत्त्वाची गोष्ट म्हणजे priya berde यांचा डान्स आपल्याला आवडतो आणि हा डान्स त्या आपल्या मामीपासून शिकलेल्या आहेत. त्यांचं नाव आहे maya jadhav. maya jadhav यांनी अनेक सिनेमांमध्ये देखील काम केलं आहे. पिंजरा, चांडाळ चौकडी, लक्ष्मीची पावलं, बंदिवान, मिया संसारी यांसारख्या सिनेमात त्यांनी काम केलेलं आहे. लावणी सम्राज्ञी म्हणूनही त्यांची ओळख आहे. maya jadhav या प्रसिद्ध नृत्यांगना होत्या. प्रिया लहान असल्यापासून त्या त्यांच्यासोबत कार्यक्रमाला जात होत्या. मामींनी केलेला डान्स पाहूनच priya berde डान्स शिकल्या होत्या. फक्त 17 वर्षाच्या असताना maya jadhav यांच्यासोबत परदेशात जाऊन priya berde यांनी कार्यक्रमाचं सादरीकरण केलं होतं. तर मग तुम्हाला priya berde यांचा कोणता चित्रपट खूप आवडतो हे कमेंटमध्ये सांगा. सोबतच मराठीतील 80 आणि 90च्या दशकातील कोणत्या कलाकाराची डान्स स्टेप, खास करून अभिनेत्रीची डान्स स्टेप्स तुम्हाला आवडते हे कमेंटमध्ये सांगा आणि गाणंही नक्कीच मेन्शन करा. आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.